मध्यरात्री घरात आवाज येऊ लागले की साहजिकच भीती वाटते. अशाच एका घरात एका खोलीतून आवाज येऊ लागला. या खोलीत घरातील मुलगी राहत होती. मुलीच्या खोलीतून कसला आवाज येतो हे पाहायला म्हणून कुटुंबांनी दरवाजा उघडून पाहिला आणि त्यांना धक्काच बसला. दृश्य पाहिल्यानंतर त्यांनी लगेच दरवाजा बंद केला. उत्तर प्रदेशमधील ही घटना आहे. हयातनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील गावात मंगळवारी रात्री तरुणीच्या रूममधून तरुणाचा आवाज ऐकू येऊ लागला. मुलीच्या खोलीत मुलाचा आवाज ऐकल्यानंतर कुटुंबांनी बाहेर येऊन दरवाजा बंद केला. तसेच तरुणाची ओळख पटवून त्याच्या नातेवाईकांना माहिती दिली. यानंतर दोन्ही पक्षाच्या लोकांमध्ये पंचायतीची फेरी सुरू झाली. या तरुण तरुणींचा अनेक दिवसापासून प्रेमसंबंध होते. मंगळवारी रात्री हा तरुण गुपचूप तरुणीला भेटायला तिच्या घरी आला, पण त्याचा आवाज तिच्या कुटुंबाने ऐकला. तरुणाला तरुणीच्या नातेवाईकांनी पकडल्यानंतर दोन्ही बाजूचे लोक जमा झाले आणि पंचायत बसली. बुधवारी दुपारपर्यंत दोन्ही बाजूंमध्ये पंचायत फेरी सुरू होती, ज्यामध्ये दोन्ही बाजूच्या लोकांनी दोघांच्या लग्नावर सहमती दर्शवली. प्रेमी युगलांचं लग्न पंचायतीत मान्य झाल्यावर बुधवारी या दोघांचंही लग्न लावून दिलं. पण लग्नानंतर नवरदेवाच्या कुटुंबानं नवरीला सासरी नेलं नाही. 2 महिन्यानंतर तिला घेऊन जाणार असल्याचं त्यांनी सांगितलंय. दरम्यान गर्लफ्रेंड बॉयफ्रेंडविषयी अनेक निरनिराळ्या घटना समोर येत असतात. अनेकदा थक्क करणाऱ्या गोष्टी व्हायरल होतात. यापूर्वीही अशा अनेक घटना समोर आल्यात. याआधी एक असा video viral झाला होता. बॉयफ्रेंड त्याच्या गर्लफ्रेंडला लपून छपून भेटायला गेला, मात्र त्यानंतर त्याच्यासोबत जे घडलं ते खूपच चकित करणारं होतं. त्याला तिच्या घरच्यांनी रंगेहात पकडलं आणि मुलीशी लग्न लावून दिलं. त्याला तिच्याशी लग्न करायचं नव्हतं, मात्र रंगेहात पकडल्यावर त्याला तिच्याशी लग्न करावं लागलं. या घटनेचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर तुफान व्हायरल झाला.